गवळण घेतोय. गवळण नाही, अजून पद आहे, प्रश्न आहे बाईना. तुझ्या मुरलीच्या नादे भुलली मी तुला. ओय काणा लंगोटीवाला,
ए ए वेड्या,
मजा येते ना?
ए ए वेड्या.
ही लंगोटी नाही घातला ना, साडी घातला नसतं कानाने. आज कानाची साडी आहे, लंगोटी नाही. काय पोरगी.
ए वेड्या.
तुझ्या मुरलीच्या नादे भुलली मी तुला. हा मी दादा आहे, मी दादा आहे. मला मुली साडी घालताना घालू शकतो आपण पटकन. टिपली माझी बांगडी मी घालू शकतो ना. तुझ्या मुरलीच्या नादे, तुझ्या मुरलीच्या नादे भुलली मी तुला. जीव जडलाय तुझ्यावर, कुंजवनात भेटशील का मला? ई काणा जीव वादे गवळण घेतो. हा घे. सांभाळ घसरलं पाय ग, सांभाळ घसरलं पाय ग, जीव तुझं धोक्याच हाय ग. ऐकून ग शाईला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. ऐकून ग शाईला लग्नाच्या पहिला सांभाळ घसरलं पाय ग, सई तुझं धोक्याच हाय ग. ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. बाई हातात पेन घ्या, माझ्या गवळणीची कटिंग घ्या. गवळण गातोय, प्रेमाची गातोय, कारण का हॉलला आहे, नियम आहे, सेन्सर काढलंय म्हणून नियम आहे, नाहीतर तुम्हाला पिष्टा काढली पिष्टा असू द्या. पिष्टा कोंबडीची काय समजली? सांगते घर घनश्याम, सांगते खरं घनश्याम.
श्याम.
शाबास, कानात घ्या बाई. अरे बाई म्हणू का बाते म्हणू, असू द्या. सरळ बाई ऐका. सांगते घर घनश्याम,
श्याम.
करतो तुझ्यावर जाम,
श्याम.
जीवाबड करते ही राधा, काना तुझ्यावर प्रेम. जीवाबड करते ही राधा, काना तुझ्यावर प्रेम.
जीवापाड करते राधा तुझ्यावरती प्रेम, जीवापाड करते राधा काना तुझ्यावरती प्रेम.
सांगते घर घनश्याम, करते घर श्याम, जीवाबड करते ही राधा, काना तुझ्यावर प्रेम.
श्याम. श्याम. जीवापाड करते राधा काना तुझ्यावरती प्रेम, जीवापाड करते राधे काना तुझ्यावरती प्रेम.
प्रेम करायची नव्हती रे इच्छा माझी र, ती रे इच्छा
प्रेम करायची नव्हती रे माझी रे,
मला कळत नाही कशी मी झाली रे,
प्रेम करण्याची नव्हती रे माझी रे,
रे इच्छा माझी मला कळत नाही कशी मी झाला राजी रे, नाही कशी
मला कळत नाही मी राजी रे, मला कळत नाही कशी मी झाली राजी रे.
हे झाले तुझ्या, झाले तुझ्यासाठी बदनाम,
नाम
तरी मुखात तुझेच नाम.
नाम
जीवाबड करते ही राधा, काना तुझ्यावर प्रेम. जीवाबड करते ही राधा, काना तुझ्यावर प्रेम.
जीवापाड करते रे राधा काना तुझ्यावरती प्रेम, जीवापाड करते राधा रे काना तुझ्यावरती प्रेम.
एकच मुकुट राहिलाय, कांसी बुवासारखे हात दाखवत आहेत. बाईंना वेळ भेटला पाहिजे, असू द्या, भेटू द्या. गवळण झाली आहे, तवण झाली, गण झाला, गवळण झाली. त्यांना लेखी उत्तर मी दिले, प्रश्न दिलेला आहे, पण तुमच्या साक्षीला, तुमच्या प्रत्यर्थ मी विषय मांडतोय की ब्रह्मदेवाने निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये असे नगरी आहे की त्या नगरीमध्ये दिवस रात्र नाही. त्या नगरीचं नाव शाही सुप्रिया तरळ यांनी सांगायचं आहे.
पण विषय शास्त्रात द्यायचा, पटवून द्यायचा, नसेल तर तसाच ठेवायचा. आपण कधी आज ना उद्या कधी भेटू तेव्हा द्यायचा. शेवटचं गीत गातोय, एकच काढवायचं. बाई आज लेडीज आहे पण रूप पुरुषाच आहे. विषय काय म्हणतो बाई, तुमचे गुरुवर्य ख्यातनाम शाहीर कविवर्य माझ्या गुरु समान एकनाथजी माळी आलेले आहेत, त्यांचा मी नतमस्तक झालो आहे. त्यांनी ह्या गाण्याची कटिंग द्यावी हीच अपेक्षा करतोय. तुला भीमान बनवलं वाघ, हा फिरतो सलांडग्या माग. वा सांगते ठासूनी मर्द असुनी, हो सांगते ठासूनी मर्द असुनी. बाई शब्दातलं लक्ष असू द्या, नंतर दुसऱ्या मार्गे आलो ना पिसा काढून टाकीन. हो पिसा, तुम्ही का बसा, नंतर येऊन आपण हसा. सांगते ठासूनी मर्द असुनी, उभनारीचा वेश करुणी. ओ सरळ यांना सरळ, तुम्ही लय हसताय रे, मजा येते तुम्हाला, ठीक आहे. सांगते ठासूनी मर्द असुनी, बाई बोलतात ना, उभनारीचा वेश करुणी, उभनारीचा वेश करुणी, लाली पावडर, लाली पावडर, लाली पावडर ओठाला लावणी, तुला पाठवेन बांगड्या भरून. लाली पावडर ओठाला लावणी, तुला पाठवील बांगड्या भरून.
ओठाला लावून तुला पाठवीन बांगड्या भरून, लाली पावडर ओठाला लावून तुला पाठवीन बांगड्या भरून.
मग असून तू रे झालास नार,
माझा असून तू रे झाला सनार, मग असून तू रे झाला
काय कामाचं नाही तू मानवीचा हार,
काय कामाचा नाही तू मानवीचा हार, काय कामाचा नाही तू मानवीचा हार.
एका नारी पायी मर्द झाला बाई, एका नारी पायी मर्द झाला बाई, तू झालास नऊ तरुणी, तू झालास नऊ तरुणी. लाली powder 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 powder, लाल पावडर ओठाला लावून तुला पाठवीन बांगड्या भरून, लाली पावडर ओठाला लावून तुला पाठवीन बांगड्या भरून.
लाली पावडर ओठाला लावून तुला पाठवीन बांगड्या भरून, लाली पावडर ओठाला लावून तुला पाठवीन बांगड्या भरून.
कांसे बुवा एकदम शॉर्टकट मध्ये एक एक पद झालाय, शेवट केलाय कार्यक्रमाचा. सर्व बाईंना शुभेच्छा देतोय आणि माझा इथेच कार्यक्रम संपवतोय. दुसऱ्या बारीला टायमिंग थोडासा ठेवा, जास्त वाढवा मला, कारण मी पहिल्या बारी 45 मिनिटं पण नाही घेतली आहेत, तेच सांगतोय तुम्हाला.